एकमेव त्याचा क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि सातत्यपूर्ण त्यांनी काम केलेले आहे. त्यांना त्यांच्या कामाचा अं, सन्मान केलं कार्यालयातर्फे करण्यात आलेला आहे. तर याच प्रेरणेतून बाकी सगळे कर्मचारी पण तीच प्रेरणा घेतील आणि चांगलं काम करतील या अपेक्षासह मी आयोजकांना हे करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम घेतला.
धन्यवाद सर. आज उपलब्ध करतो. धन्यवाद सर. अभिनंदन करूया. अशा टाळ्या पुढच्या वर्षी आपल्या सर्वांसाठीच पडल्या पाहिजेत असा आपणही प्रयत्न करूया. त्यानंतर स्टेट लेवल रँकिंगमध्ये आपला आरोग्यविषयक कामात चौतीसवरून नवव्या स्थानावर ज्यांच्या मार्गदर्शनात आपला जिल्हा आलेला आहे, माननीय गीते सर तसेच माननीय भुसारी सर यांचं आपल्या जिल्हा हिवताप कर्मचारी महासंघाच्या वतीने आपण पुष्पगुच्छ देऊन या कार
हाच एकमेव त्याचा क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि सातत्यपूर्ण त्यांनी काम केलेले आहे. त्यांना त्यांच्या कामाचा अं, सन्मान केलं कार्यालयातर्फे करण्यात आलेला आहे. तर याच प्रेरणेतून बाकी सगळे कर्मचारी पण तीच प्रेरणा घेतील आणि चांगलं काम करतील या अपेक्षासह मी आयोजकांना हे करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम घेतला.
धन्यवाद सर. आज उप
नमस्कार, मी जिल्हा हिवताप अधिकारी बुलढाणा. आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण जागतिक हिवताप दिन म्हणून साजरा केला आहे. कार्यालयामध्ये आज आम्ही तो दिवस मोठ्या प्रमाणावर उत्साहात साजरा केलेला आहे. आजची आपली जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मलेरियाच्या शून्य केसेस आपल्या झालेल्या आहेत आणि अशीच परिस्थिती आपली पुढं पण कायम आपण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये फक्त बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवून त्याच्यामार्फत आपल्या काही केसेस वाढू नये याच्यासाठी स काही उपाययोजना आपण करत आहे. पण जरी मलेरियाच्या केसेस झिरो झाल्या आहेत तरीसुद्धा डेंग्यू आणि चिकनगुन्यासारखे आजार उद्भवू शकतात. म्हणून त्याच्यासाठी जनतेला मी आवाहन करू इच्छितो की आपल्या घरातील पाणीसाठे आठवड्यातून एकदा घासून पुसून कोरडे स्वच्छ करा आणि नंतरच त्याच्यामध्ये पाणी भरा. आता जे उन्हाळ्यामध्ये आपण जे कूलर वगैरे बाहेर काढलेले असतील तर ते आठवड्यातून एकदा त्यांचा जो टप आहे खालचा तो ज्याच्यामध्ये आपण पाणी भरतो ते एकदा घासून पुसून कोरडं करा, नंतर त्याच्यामध्ये पाणी भरा आणि नंतरच ते वापरा. तरी आठवड्यातून एकदा निश्चित त्याला कोरडं करा. धन्यवाद.